पवार साहेबांनी मात्र या विचार केला पाहिजे की आजही इतकं झाल्यावरही ते लोक तुमच्या चेंबरला फोटो लावतात आहे, तुम्हाला भेटायला येतात आहे, मग त्यांच्या मतदारसंघात जाऊन मला वाटतं पवार साहेबांनी आपली उंची कमी करू नये असं मला वाटतं.
हो, चंद्रशेखर बावनकुळे एका मोठ्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आहे, त्या पदाची उंची फार मोठी आहे आणि त्याचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची उंची फार कमी आहे. अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या माणसांनी, त्यांची जरी उंची कमी असली तरी इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या माणसांनी त्या पदाला शोभेल असंच वक्तव्य करायला पाहिजे. आता पवार साहेबांना सोडून काही लोकांनी जे आमच्या पक्षामध्ये वरिष्ठ नेते होते अनेकांनी भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये ते सामील झालेत. अलग पद्धतीने त्यांचं राजकारण चालू आहे आणि पवारसाहेब आमचा जो ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्या माध्यमातून पवारसाहेब सगळीकडे जात आहेत. आता आमच्या पक्षाचा तो अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे कुठे जाऊन सभा घ्यायची, काय घ्यायची, हा त्यांचा अधिकार आहे. त्यांना इतक्या मोठ्या शरद पवार सारख्या वरिष्ठ नेत्याला बावनकुळे यांनी अक्कल सांगण्याची आवश्यकता नाही.